चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तीन जानेवारी निमित्त सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक सोपे भाषण लिहून घ्या. आदरणीय व्यासपीठ, शिक्षक, पालक आणि माझ्या लहान मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. त्या आपल्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंनी खूप खडतर परिस्थितीत मुलींना शिकवण्याचे काम सुरू केले. त्या म्हणायच्या, शिक्षण हे प्रत्येकासाठी महत्त्वाचे आहे. त्यांनी मुलींना शिकवण्यासाठी शाळा सुरू केली. त्यावेळी लोक अशिक्षित होते आणि मुलींना शाळेत जाण्याची परवानगी दिली जात नव्हती. पण सावित्रीबाईंनी या सगळ्यांना धैर्याने सामोरे जाऊन मुलींना शिक्षण देण्याचे महान काम केले. आपण आज शाळेत जाऊ शकतो, शिकू शकतो आणि आपली स्वप्ने पूर्ण करू शकतो. यामागे सावित्रीबाई फुले यांचे खूप मोठे योगदान आहे. चला, आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचा आदर करूया आणि चांगले शिकून मोठे होऊया. धन्यवाद. जाता जाता एवढेच म्हणेन, ज्ञानाची ज्योत सावित्रीबाईंनी पेटवली, स्त्रियांसाठी शिक्षणाची नवी वाट उघडली. त्यांच्या विचारांनी घेतला नवा आकार. सावित्रीबाईंच्या कार्याला मानाचा मुजरा अपार, मानाचा मुजरा अपार.